महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्रातल्या महायुती सरकारनं एक वर्ष पूर्ण केलं. त्यानिमित्त मराठीतल्या प्रसारमाध्यमांच्या मध्ये देवेंद्र फडणवीस यांची चमचेगिरी करण्याची चढाओढ लागली आहे, त्याला तोड नाही. नरेंद्र मोदींचं लांगुल चालन करणारे दिल्लीतले पत्रकार लाजून चूर व्हावेत असा महाराष्ट्रातला एकूण माहोल आहे. म्हणजे एकीकडे रोजच्या रोज फडणवीस सरकारच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात असताना फडणवीस यांनाच कशी लोकांची पसंती आहे असं यच्चयावत सगळे सर्वे सांगत होते. फडणवीसांनाही सगळं ऐकून लाजल्यासारखं झालं असल्यास नवल नाही. तर मंडळी, देवेंद्र फडणवीस सरकारच्या एक वर्षाच्या कारकिर्दी संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. कुठल्याही सरकारचं यशापयश कशाच्या आधारे मोजायचं असतं, त्याचं नेमकं परिमाण काय असू शकतं, असं कुठलंही परिमाण नसल्यामुळं मग सर्व्हेचा आधार घेतला जातो. ज्यांच्या बाजूनं सर्व्हे करायचा आहे त्यांच्याकडूनच पैसे घेऊन हा सर्व्हे केला जातो. जाहिरातीच्या दरानं पैसे घेऊन वृत्तपत्र सुद्धा तो प्रसिद्ध करीत असतात. म्हणजेच जशी मतचोरी असते तसाच या सर्व्हेमधल्या मतामध्ये केला जातो. हे सांगायला पुन्हा ज्योतिषाची गरज नाही. खरं तर सर्वे नीट आणि शास्त्रीय पद्धतीने केला तर सॅम्पल कमी घेतले तरी सुद्धा वस्तुस्थितीचा काही एक अंदाज येऊ शकतो. म्हणून मग जास्ती सॅम्पल तेवढा अधिक विश्वासार्ह सर्वे असं होत नाही. पण इथं आधी सर्वेचा निकाल ठरवला जातो आणि त्यानुसार मग पुढची रचना केली जाते. त्यासाठी फक्त देखावा शास्त्रीय उभा केला जातो. सरळ साधा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून किंवा मंत्री म्हणून तुम्ही किती गुण द्याल? तर गुण देता येऊ शकतात. एक पासून दहा पर्यंत आपल्याला आकलनानुसार गुण देता येऊ शकतात. पण त्यांच्याकडच्या ऊर्जा खात्याचं काम चांगलं आहे समजा, तिथं एखादा दहा पैकी नऊ गुण देऊ शकतो. पण त्याच वेळी फडणवीस यांच्याकडच्या गृह खात्याला दहा पैकी एक किंवा शून्य गुण मिळू शकेल किंवा अगदी मायनसमध्ये जाईल अशी परिस्थिती आहे. अशा वेळी देवेंद्र फडणवीस यांना मंत्री म्हणून सरासरी पाच गुण मिळाले असं म्हटलं जाईल. ते कितपत वस्तुस्थिती निदर्शक आहे? ऊर्जा खात्याच्या चांगल्या कामामुळे गृह खात्याच्या सुमार कामगिरीची भरपाई होऊ शकत नाही. ऊर्जा खात्याच्या उजेडामुळे गृह खात्याच्या बुडाखालचा अंधार दूर होऊ शकत नाही. त्यामुळं काही एक अंदाज देणाऱ्या सर्वेचे निष्कर्ष अशा वेळी निष्प्रभ ठरतात. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारनं पायाभूत सुविधा क्षेत्रात केलेलं काम नजरेत भरणार आहे.
मेट्रो असेल, मुंबईचा कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल किंवा समृद्धी महामार्ग, ही कामं फोटोशॉप शिवायही चांगल्या रीतीने दाखवता येऊ शकतात. पण त्याचवेळी या कामांच्या दर्जाबाबतही बोलायला हवं. समृद्धी महामार्ग पावसाळ्यात जलमार्ग का झाला याचं उत्तर अजून मिळालेलं नाही. समृद्धी महामार्ग उभारताना जी स्वप्न दाखवली होती त्याचं काय झालं? समृद्धी महामार्गामुळे मुंबई नागपूर प्रवास वेगमा वेगवान झालाय खरं, पण त्यावरच्या वाढत्या अपघातावर नियंत्रण आणण्यासाठी सरकारकडे कोणती यंत्रणा आहे? त्यावर होणारे चोरी लुटालुटीचे प्रकार रोखण्यासाठी काय उपाययोजना आहे? जे समृद्धी महामार्गाचं तेच अटल सेतूचं. अटल सेतूमुळे दक्षिण मुंबईतनं पनवेलमध्ये लवकर पोहोचता येतं, पण सतरा हजार कोटींच्या या रस्त्यावर सतरा महिन्यात खड्डे कसे पडले? वीस फुटांच्या खड्ड्याचा विक्रम अटल अटल सेतूवर घडलाय. निकृष्ट काम आणि त्याला जबाबदार भ्रष्टाचार. पायाभूत सुविधांचे ढोल वाजवायचे तर भ्रष्टाचाराची जबाबदारीही सरकारला घ्यावी लागेल. या प्रकल्पामधला पैसा नेमका कुठं मुरतो हे सांगायला हवं. आणि दुसरं शक्तिपीठ महामार्ग. हा शक्तिपीठ महामार्ग कुणाला हवाय? सरकारला की कंत्राटदारांना? लोकप्रिय योजनांच्यामुळे सरकार आर्थिक अडचणीत आहे, तर पक्ष चालवण्यासाठीचा पैसा उभारण्यासाठी नको असलेले प्रकल्प लोकांच्या बोकांडी मारले जात आहेत. शेतकऱ्यांचा मोठा विरोध असताना कुणाच्या हितांसाठी शक्तिपीठ महामार्ग रेटला जातोय? मिळालेल्या प्रचंड बहुमतानंतर लोकमताचा आदर राखण्याचं सौजन्य सरकारनं दाखवायला पाहिजे होतं, परंतु लोकभावना दडपून पुढे जाण्यासाठी पाशवी बहुमताचा उपयोग केला जातोय. नाशिकच्या तपोवनमधल्या वृक्षतोडीला प्रचंड विरोध होत असतानाही त्याला कवडीची किंमत देण्याचं सौजन्य मुख्यमंत्री दाखवत नाहीत. कुंभमेळा आणि धार्मिक आवरणाखाली ते सगळं दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातो. विरोध करणाऱ्यांच्यावर नितेश राणे, सदावर्ते यांच्यासारख्या मंडळींना सोडलं जातं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन निवडणुकीत दिलं होतं, पण सत्तेवर आल्यानंतर सरकारला त्याचा विसर पडला. आमच्या पक्षाच्या जाहीरनाम्यातच कर्जमाफीचा उल्लेख नव्हता असं अर्थमंत्री Ajit Pawar जाहीरपणे सांगायला लागले. बच्चू कडू यांच्या उपोषणानंतर त्या संदर्भात घोषणा करण्यात आली आणि समिती स्थापन करून त्यासाठी जून दोन हजार सव्वीसचा वादा करण्यात आला. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असताना त्याचं जराही गांभीर्य सरकारनं दाखवलेलं नाही. मराठवाड्यात अतिवृष्टीनं हाहाकार उडाला, तिथेही सरकारी संवेदनशीलते दर्शन घडलं नाही. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आदल्या दिवशी संसदेत सांगितलं की महाराष्ट्र सरकारचा अहवाल अद्याप आलेला नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी दुरुस्ती केली आणि अहवाल आला असल्याचं सांगितलं. आता शिवराज चौहान यांची ही दुरुस्ती होती की सारवासारव हे कधीच कळणार नाही. विदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असल्याचं सांगितलं जातं, आकडेही तसंच सांगतात, पण गुंतवणुकीचे आश्वासन आणि प्रत्यक्ष गुंतवणूक याची आकडेवारी कधीतरी जाहीर करायला हवी. तीच गोष्ट रोजगारांची आहे. बेरोजगारीचं संकट गंभीर स्वरूप धारण करीत असताना त्या बाबतीत ठोस पावले उचलली जात नाही.
सरकारचं अपयश झाकण्यासाठी महायुतीकडे एक जालीम औषध आहे, ते म्हणजे धार्मिक विद्वेष पसरवणं. म्हणजे हिरव्या रंगाचं वावडं असलेलं हे सरकार आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. सरकारची जबाबदारी असते सामाजिक स्वास्थ्य टिकवणं. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे बत्तीस जागांचं प्रचंड बहुमत मिळालं असताना सरकारने किती आनंदानं कारभार करायला पाहिजे होता. लोकांनाही आनंदानं जगू द्यायला हवं होतं, पण कुणी आनंदात असलेल्या सरकारला बघवतच नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मग नितेश राणे, गोपीचंद पडळकर, चित्रा वाघ, राम कदम, राणा दामपंते, गुणवंत सदावर्ते, तुषार भोसले असल्या उटपटांग मंडळींना मोकळं सोडलं जातं. मुळात देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या नेत्याला असल्या लोकांची संगत का आवडते आणि गरज का वाटते हे त्यांच्या हितचिंतकांनाही कळालेलं नाही. विरोधकांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची, त्यांचं चारित्र्यहनन करायचं, यासाठी या मंडळींना टार्गेट देऊन त्यांचा वापर केला जातो. त्याही पलीकडे जाऊन मग निवडणुका जिंकण्यासाठी जातीय धार्मिक विद्वेष पसर निर्माण करण्यासाठी त्यांना मोकाट सोडलं जातं. त्यांनी त्यांचं टार्गेट पूर्ण केलं, त्या संदर्भात गवगवा झाला की मग फडणवीस यांनी समोर येऊन त्यांना समज दिल्याचं सांगितलं जातं. हे सातत्यानं सुरू आहे. राज्यकर्ते म्हणून आपली जबाबदारी सामाजिक स्वास्थ्य टिकवण्याची आहे याचं भान सरकारच्या प्रमुखांनाच नाही, त्यामुळे बाकी यांच्याकडून अपेक्षा करण्यात अर्थ नाही. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी एवढं प्रचंड बहुमत असताना त्याचा वापर सकारात्मकतेनं करायला हवा होता, परंतु संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यातलं जे चित्र समोर आलं ते भयंकर होतं. बिहारचा जंगलराजचा किताब महाराष्ट्रानं हिसकावून घेतल्याचं दिसलं. आधी वाल्मिक कराडला वाचवण्याचे प्रयत्न झाले, मग धनंजय मुंडे यांना वाचवण्याचे प्रयत्न झाले. बीडमधल्या गुन्हेगाराला वरदहस्त स्पष्ट आणि स्वच्छ दिसत असताना सुद्धा धनंजय मुंडे यांना अभय देण्यात आलं. जेव्हा संतोष देशमुख यांच्या हत्येवेळची भीषण छायाचित्र समोर आली तेव्हा घाई गडबडीने त्यांचा राजीनामा घेण्यात आला. मुंडेंच्या राजीनाम्यामुळे गेलेल्या अब्रूवर झाकण घालण्यासाठी अबू आझमीला सुपारी देण्यात आली आणि औरंगजेबाचा मुद्दा उकरून काढण्यात आला. त्यावरून पुन्हा राज्यातलं वातावरण बिघडवण्याचे प्रयत्न झाले. हेडलाईन मॅनेजमेंटमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा हात कुणी धरू शकत नाही, पण त्यामुळे सरकारच्या थोबाडावरील जखमावर मलमपट्टी होत असेल, पण राज्याचा गाडा रुळावर येत नाही. मोजके लोक सोडले तर राज्य मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना स्वतंत्र ओळखही मिळवता आलेली नाही. बहुतेक मंत्री मंत्रालयात आपापल्या मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या बैठका घेत असतात. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सोडले तर चंद्रशेखर बावनकुळे, उदय सामंत, आशिष शेलार, प्रताप सरनाईक, राधाकृष्ण विखे पाटील आणि प्रकाश आबिटकर असे मोजकेच मंत्री राज्याचे मंत्री म्हणून समोर येताना दिसतात. बाकी कुणी चर्चेत आलं तर ते त्यांच्या वेगळ्या भानगडींच्यामुळे येतात. म्हणजे मंत्रिमंडळ एवढं निष्प्रभ असेल तर सरकार प्रभावीपणे काम करते असं कसं म्हणायचं?
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राज्यभर फिरत असल्यामुळे स्वतःला सुपरमॅन समजत असतील, पण त्यांचे दौरे फक्त पक्ष पक्षांतराचे सोहळे घडवण्यासाठी आहेत हे लक्षात घ्यायला हवं. पायाभूत सुविधांचे प्रकल्प निव्वळ भ्रष्टाचारासाठी रेटले जात आहेत, ते जरूर रेटा. सगळे मिळून दाबून पैसे खातायत, मुबलक खा, पण किमान महाराष्ट्रातल्या जनतेला गुन्ह्या गोविंदांना नांदू द्या. जातीपातींच्या मध्ये लढाया लावू नका. धर्माच्या नावावर माणसा माणसामध्ये, धर्माधर्मामध्ये विष कालवू नका. सरकार पुरस्कृत भाडोत्री भुंकणाऱ्या लोकांना देवेंद्र फडणवीस यांनी अडवलं तरी त्यांचे महाराष्ट्रावर उपकार होतील. धन्यवाद.